काँग्रेस पक्ष सोडणार नसल्याचा दावा वडेट्टीवारांनी केलाय. कुणी पुड्या सोडतील पण कुठेही जाणार नाही, जिथे आहे तिथे योग्य आहे, कुठेही जाणार नसल्याचं वडेट्टीवार यांनी सांगितलंय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, वडेट्टीवार हे भाजपमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा गेल्या काही दिवसांपासून उठत आहेत. वडेट्टीवार यांनी पुन्हा एकदा म्हटलंय कुठेही जाणार नाही. नेमकं काय घडतंय वडेट्टीवारांबाबत?
Vijay Wadettiwar यांचा कदाचित विरोधी पक्ष या आधीच जे जसं ज्यांनी भाजपामध्ये पक्ष प्रवेश केला तसाच होईल अशी एक शक्यता वर्तवली जात होती. अशाच वेळी Vijay Wadettiwar यांनी एक स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की काही लोक पुढे सोडतील आणि काही आमच्याच जवळचे म्हणजे स्वतःच्याच पक्षातल्या काही नेत्यांचं नाव न घेता वडेट्टीवार यांनी अशा स्वरूपाची नाराजी व्यक्त केलेली आहे की अशा अफवा उडवतील, पण मी कुठल्याही परिस्थितीत काँग्रेस पक्ष सोडणार नाही, या मी माझ्या विचारांची प्रार्थना करणार नाही, अशा स्वरूपाची भूमिका घेतलेली आहे. दिल्लीतल्या माझ्या नेत्यांशी मी बोलल्यानंतर ना जे माझ्याच पक्षातले जे अशा पुढे सोडतायत त्यांच्याविषयी कठोर भूमिका घेण्याचं संकेत देखील वडेट्टीवार यांनी यावेळेस दिलेले आहेत.
नक्की, धन्यवाद सागर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.